रामदास कदम सारख्या चिरकुट नेत्यांना उद्धव ठाकरे यांच्यावर भुंकायला भाजपने बिनपगारी कामाला ठेवलं आहे, असं म्हणत ठाकरेंच्या शिवसैनिकाने झेंडूबाम लावून रडणाऱ्या रामदास कदमला धुधू धुतला. हर्ष गुप्ता म्हणतात, रामदास कदम हा जोकर माणूस आहे, त्याला त्याच्या पक्षात सुद्धा कोण इज्जत देत नाही.
आता रामदास कदम, मला कळत नाही या माणसाबद्दल बोलावं की न बोलावं. विचार करा, आमच्या संजयराव कदमांनी दापोली खेड विधानसभा मतदारसंघामधून असा काही घाम फोडला होता यांना. शेवटी धोधो पाऊस पडला. कसला धोधो पाऊस पडला? ठन ठन के सुनो छनकार, ये दुनिया है काला बाजार की पैसा बोलता है वगैरे गाणी ऐकली असेल आपण. असा काही धोधो पाऊस पडला. त्या धोधो पावसामध्ये मिळालेल्या वीस बावीस हजाराच्या त्या लीडमध्ये न्हावून निघालेले हे पिता पुत्र म्हणू शकता तुम्ही. यांनी सांगावं, ज्या देवेंद्र फडणवीसांनी यांचा पगार काढला होता, देवेंद्र फडणवीसांचं सोडूनच द्या, यांचा पगारही सोडून द्या, यांचा पगार त्यावेळेस मातोश्री करत होती. विचार करा, आता ह्यांचा पगार कोण करतंय? मला वाटतं काल परवाच ते स्टेटमेंट असावं रवींद्र चव्हाणांचं. पण हे शांत नेता आहे बरं का, रवींद्र चव्हाण जरा शांत व्यक्तिमत्व आहे. या शांत व्यक्तिमत्वाने रामदास कदमांना काय सांगितलं? माझ्या नादी लागू नका, माझ्या नादी लागू नका, कानफाड फोडण्याची तयारी असते आमची. हे रवींद्र चव्हाणांचे स्टेटमेंट. त्या रवींद्र चव्हाणांबद्दल एक शब्द न काढणारे हे रामदास कदम पिल्लू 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 करून बोंबा ठोकत सुटलेले आहेत. हे रामदास कदमांच्या सगळ्याच गोष्टींचा आज इथे मी समाचार घेणार आहे. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, या असल्या चिरकुट नेत्यांकडे किती लक्ष द्यायचं आता हाच एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण कसं असतं, टुनटुन टुनटुन उड्या मारणारी ही बेडकं आहेत शिवसैनिकांनो. एकेकाळी ह्यांचा आदर होता, पण ज्यावेळेस शिवसेनेची गद्दारी केली ना त्यावेळेस तो आदर तिथेच जमीनदोस्त झाला, आदर संपला. विचार करा शिवसैनिकांनो, हे असले नेते का बरं ह्यांना उद्धव साहेबांनी त्या शेवटच्या काळामध्ये बरोबर दूर ठेवलं होतं ना, ते आज कळायला लागलंय काय ह्यांनी केलं असावं. अगदी योग्य केलं होतं, कारण उद्धव साहेबांना सुद्धा कळलं होतं की ही माणसं काय दर्जाची आहेत. ती दर्जा तुम्हाला समजू शकतो, दर्जा म्हणजे काय. काय म्हणतात हे देवा भाऊ, असल्या सापांना जवळ करू नका. कुणाला म्हणतात? उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना हे साप, आणि तुम्ही कोण? फणा काढलेले नाग. देवा भाऊ यांना जवळ करू नका. आणि ह्याने एका विषयाला हात घालायचा प्रयत्न केला, कुठल्या ऍक्ट्रेसचा तो आत्महत्येचा प्रकार, दिशा सानिया म्हटला. दिशा सानिया, ज्या ऍक्ट्रेसचं नाव सुद्धा माहिती नाही, म्हणजे मान ना मान मैं तेरा मेहमान, बेगानी शादीमध्ये हा अब्दुल्ला झाला दिवाना. दिशा सानिया तुम्ही काढून पहा, तो व्हिडिओ काढून पहा. दिशा सानिया म्हणणारा या नेत्याला त्या ऍक्ट्रेसचं नाव माहिती नाही आणि चाललाय विषय काढायला. आता दुसरा एक प्रसंग याच्यामध्ये, बरोबर ह्यांच्या भाषणाच्या पाच वाजून अठ्ठावीसाव्या मिनिटावर पाच वाजून अठ्ठावीसाव्या मिनिटावर काय म्हणतायत, एकनाथ शिंदेच्या जीवावर दोनशे आमदार निवडून आले. सव्वा दोनशे की दोनशे काहीतरी म्हणाले, ठीक आहे, सव्वा दोनशे पकडू, अडीचशे पकडू आपण. एकनाथ शिंदेच्या जीवावर अडीचशे आमदार निवडून आलेले आहेत. एखाद थोडा त्यांनी अंदाज घेतला सभागृहामध्ये, अजूनही टाळ्या पडत नाहीत. लक्षात घ्या मी काय सांगतोय, अजूनही टाळ्या कशा पडत नाहीत? सव्वा दोनशे आमदार म्हटलोय तरीही टाळ्या पडत. अरे टाळ्या वाजवा. जर तुम्हाला हे वाक्य खोटं वाटत असेल तर पाच वाजू पाच मिनिटे अठ्ठावीसाव्या सेकंदावर व्हिडिओ थांबवायचा. बावीस मिनिटाचा यांचं बावीस नाही, मला वाटतं सतरा अठरा मिनिटाचं भाषण असावं. या सतरा अठरा मिनिटाच्या भाषणामध्ये पाच मिनिटं अठ्ठावीसाव्या सेकंदावर भाषण थांबवा. टाळ्या वाजवायची जबरदस्ती, जे कोणी कार्यकर्ते आले असतील त्यांना टाळ्या वाजवण्याची जबरदस्ती. मानलं बुवा ह्यांना, यांच्यात एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून मला माहित नाही. याचा पगार काढला होता देवेंद्र फडणवीसांनी, देवा भाऊ देवा भाऊ चाललंय ते. मागच्या वेळेस निवडणुकांच्या आधी याने मला ओ दिली, त्याने मला ओ दिली, मग मी त्यांच्या ओला ओ दिली. हे असे इकडून तिकडे बेडूकुड्या मारणारे हे रामदास कदमांसारखे नेते, हे आदर्श आहेत, शिंदे गटाचे आदर्श आहेत. तुम्ही पाहिलं असाल मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळेस मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध कुणबी, शहाण्णव कुळी मराठा विरुद्ध मराठा. विचार करा, इतके वाद घालण्याचा प्रयत्न केला किंवा वाद लावण्याचा प्रयत्न हा त्यावेळेस झाला. यांना मी जातीवादी म्हणूनच मानेल. कायम ह्यांचा चेहरा दिसला की मला ते जातीवाद दिसतात. आम्ही शहाण्णव कोळी मराठा, आम्ही आम्ही कुणबीचं सर्टिफिकेट घेणार नाही, आम्ही ओबीसीचं सर्टिफिकेट घेणार नाही वगैरे म्हणणारे हे या नेत्यांना त्या संजयराव कदमांनी आपल्या खेड दापोलीमधनं घाम फोडला, घाम. विचार करा, पैशाचा महापूर, त्या महापुरामध्ये संजयराव कदमांनी जवळपास एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी हजारांचं मतदान घेतलं. इथेच यांची खऱ्या अर्थाने हार झालेली आहे खेड दापोली मतदारसंघामध्ये. असो, हार जीत चालत राहते, समजून घ्या तुम्ही मला काय सांगायचंय. पण बघा ना, आरोप कसला होता? वंशावळीचा, घराणेशाहीचा, वंशवादाचा आरोप. इतरांची ती घराणेशाही, म्हणजे आदित्य साहेब युवासेनेचे प्रमुख होतात, ही घराणेशाही. पण आपला चिरंजीव आमदार होतो, एका चिरं एका चिरंजीवाला खासदारकीसाठी इच्छुक असतात, आपण स्वतः गुहागर मतदारसंघात देखील इच्छुक असतात. म्हणजे अगदी राणेंचं जे उदाहरण दिलं मी, बाप खासदार, एक मुलगा एका पक्षातला आमदार, दुसरा मुलगा दुसऱ्या पक्षातला आमदार, याला काय म्हणायचं? ही वंशावळ नाही, ही घराणेशाही नाही. आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, अगदी मी योग्य म्हणालो होतो. त्यामुळे ह्या रामदास कदमांनी शिवसेनेवर खऱ्या अर्थाने बोलूच नये. रामदास कदमासारख्या वरिष्ठ नेत्याने वाईट वाटतं शिवसैनिकांनो, ह्या सगळ्या गोष्टी बोलताना वाईट वाटतं. एकेकाळी आम्ही आदर्श मानायचो, आदर्श रामदास भाई कदम, रामदास भाई कदम, गजाभाऊ कीर्तीकर. मी आजही गजाभाऊ कीर्तीकरांना कधीही कुठल्याही गोष्टीत वाकडं बोलत नाही, कारण गजाभाऊ कीर्तीकर कधी असं असल्या चिरकुट गोष्टींमध्ये पडत नाहीत. पण रामदास कदम, काय गरज आहे या सगळ्याची? आपण वयाच्या अशा अशा उतरंडीला आहात, अशा उतारावर आहात जिथे आपल्याकडनं शिवसैनिकांना, मग कुठलाही असो, इकडचा असो तिकडचा असो, शिवसैनिकांना सबुरीचे सल्ले कसे दिले पाहिजेत, कशाप्रमाणे कशा प्रकारे शिवसेनेला पुनरुज्जीवन मिळालं पाहिजे या गोष्टींचा विचार करायला हवा. कारण बाळासाहेबांच्या पहिल्या फळीतले नेते आपण, बरोबर? बाळासाहेबांच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांकडनं, म्हणजे बाळासाहेबांच्या सोबतच्या नेत्यांकडनं ही अशा प्रकारची गोष्ट आणि बाळासाहेबांच्या कुटुंबावर अशा प्रकारचे घाणेरडे घाणेरडे शब्द वापरणं, ठाकरे कुटुंबावर हे असल्या प्रकारचे शब्द वापरणं हे किती पटतं? कमळीकडनं अपेक्षा नाही, पण ह्या असल्या नेत्यांकडनं, कमळीकडनं अपेक्षा नाही, पण या असल्या नेत्यांकडनं ज्यावेळेस अशी स्टेटमेंट येतात त्यावेळेस शिवसैनिकांना तोल हा ढासळतो. माफ करा शिवसैनिकांनो, माफ करा, जर माझ्याकडनं काही वाकडा शब्द शब्द येत असेल तर माफ करा. जे काही असेल, यांचे पगार काढले होते, पगार मातोश्री त्यावेळेस पगार देत होती. यांनी प्रश्न काय विचारला? पंचवीस वर्षात शिवसेनेने मराठी माणूस देशोधडीला लावला मुंबईतनं. शिवसेनेने काय केलं मराठी माणसासाठी? तुम्ही काय केलात मग? तुम्ही शिवसेनेत होतात ना, तुम्ही काय केलात? आज तुम्ही सारे सारेच्या सारे शिवसेनेत होतात, तुम्ही काय केलात मग? हा प्रश्न तुम्हाला जातो. पंचवीस वर्ष शिवसेनेची मलाई खाणारे तुम्हीच होतात, हा प्रश्न तुम्हाला जातो सगळ्यात प्रथम. मी सांगू शिवसेने मराठी माणसासाठी काय केलं? आज मुंबईमध्ये मराठी माणूस जो स्वाभिमानाने जगतोय ना, तोच मुळात शिवसेनेच्या जीवावर जगतोय. लक्षात घ्या, आजही शिवसेनेचा आधार आहे मराठी माणसाला. मुंबईतल्या शिवसेनेच्या शाखा या मराठी माणसासाठी कायम उघड्या असतात. तुम्ही काय केलात? आत्ता आत्ताची आत्ता आत्ताची झालेली उदाहरणं तुम्ही सर्वांनी पाहिली असाल, यामध्ये तुम्ही काय केलात? शिवसेना आपल्या गृहयुद्धामध्ये आहे, पण तुम्ही काय करताय ते सांगा ना. तुमच्यामुळे शिवसेना ही गृहयुद्धामध्ये ढकलली गेलेली आहे. कदाचित या आत्ता आत्ताच्या उदाहरणांमध्ये तेवढं लक्ष द्यायला मिळालं नसेल, पण मग तुम्ही काय केला, तुम्हाला काय मिळालं ह्या सगळ्यातनं? मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाने नेमकं काय केलं माहितीये प्रगतीच्या बाबतीत मुंबईच्या? आता जो कोस्टल रोड ज्याच्यावर टोल लावून बसलेले आहेत, टोल टॅक्स लावून बसले आहेत, लागतात ना, पैसा लागतो. मुंबई महानगरपालिकेच्या स्वतःच्या फंडमधनं, स्वतःच्या खर्चातनं बांधलेला समुद्री महामार्ग कोस्टल रोड हा मुंबई महापालिकेचा स्वतःचा प्रोजेक्ट आहे. जवळपास मला वाटतं तेवीस हजार कोटी रुपयांचा हा जवळपास स्वतःचा प्रोजेक्ट मुंबई महापालिकेचा स्वतः मुंबई महानगरपालिकेने बांधलेला आहे. याच्याशी राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा काडी मात्र संबंध नाही. तो देखील स्वतःच्या नावावर खपवला. हा उद्धव साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट. मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जवळपास पाच रुपयात एसी बसेस, महामाली मुंबईच नाही, मला वाटतं नवी मुंबईपर्यंत, मीरा भाईंदर पर्यंत, अगदी वसई विरार पर्यंत बीएसटीच्या बसेस पाच सहा रुपयांमध्ये एसी बसेसच्या गारेगार हवेमध्ये फिरवतात. हे केलं शिवसेनेने, हे करून दाखवलं शिवसेनेने. मुंबईतल्या बीएसटी बसेसचे दर्जे पहा तुम्ही, नाहीतर इतर महानगरपालिकेच्या बसेसचे दर्जे पहा, तुम्हाला फरक जाणवेल तिथे तो. हे केलं मुंबईमध्ये शिवसेनेने. अरे सगळं सोडा, मुंबईमधल्या मुंबई महापालिकेच्या म्हणजे तोट्यात असलेली मुंबई महानगरपालिका नव्वद हजार कोटींच्या एफ डी पर्यंत आणून ठेवणारी ही शिवसेना होती. त्या एफ डी आज जवळपास सत्तर हजार कोटींपर्यंत, म्हणजे हे म्हणाले होते की अडीच वर्षात, तुम्ही पंचवीस वर्षात जे केलं नाही ते आम्ही अडीच वर्षात करून दाखवलं. होय, करून दाखवलं. त्या नव्वद हजार कोटींच्या एफ डी जवळपास अडीच हजार, मला वाटतं अडीच वर्षामध्ये सत्तर एक हजार कोटींपर्यंत आणण्याचं पातक करणारे होय तुम्हीच होतात आणि अडीच वर्षात तुम्ही हे करून दाखवलं. तुम्हाला त्याचा अभिमानच असला पाहिजे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईकरांनो या सगळ्या गोष्टींचा चांगला जाब विचारा. ह्यांना सगळ्या गोष्टींचं श्रेय घेतलात. पाचशे चौरस फुटाच्या आतल्या घरांचा तो, त्याला काय म्हणतो आपण, प्रॉपर्टी टॅक्स हा देखील शिवसेनेने रद्द केला. मराठी माणसं राहतात लहान लहान घरांमध्ये, त्या घरांचा पाचशे चौरस फुटाच्या घराच्या आतला प्रॉपर्टी टॅक्स हा शिवसेनेने रद्द केला. तुम्ही काय केलात? जर एकदा छातीवर हात ठेवून सांगावं आणि मग बोलावं, एकनाथ शिंदेंनी नेमकं मुंबई महानगरपालिकेसाठी काय केलं? मोजून दाखवावी आठ दहा कामं जरा, जेवढी आम्ही मोजून दाखवली. अनेक अशी कामं आहेत, सगळ्या कामांमध्ये मी घुसत नाही. अनेक अनेक आहे पुस्तक आहे आमच्याकडे पूर्ण कामांचं, करून दाखवलं म्हणून पुस्तक दाखवू आम्ही तुम्हाला, करून दाखवलं, फक्त बोललो नाही तिथे. अनेक गोष्टी आहेत शिवसैनिकांनो, बोलायला लागलं तर फार काही गोष्टी निघतील. आपण मुंबईमध्ये केलेली कामं जर सांगायला गेलो ना, सबंध दिवस जाईल शिवसैनिकांनो. असो, तुर्तास मी इथेच थांबतोय, तुम्हा सर्वांची रजा घेतोय. पण ह्या असल्या महाशयांवर, असल्या नेत्यांवर बोलण्याऐवजी आपण आपल्या कामांवर फोकस केलेला केव्हाही चांगलाच राहील असंही मला वाटतं. पण काय असतं, काही वेळा या असल्यांना उत्तर देणं देखील तितकंच गरजेचं असतं. नाहीतर काय, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण तो काळ सोकावत जातो आणि तो काळ सोकावू नये त्यासाठी आजच्या ह्या व्हिडिओचा खटाटोप.